शालेय स्पर्धा परीक्षा तासिकेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2021 ची तयारी करणाऱ्या सर्व होतकरू विद्यार्थ्यांचं स्वागत. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा भाषा विषय 25 गुणांसाठी आहे. त्या विषयाची तयारी आपण या तासिकेत करूया. त्या अंतर्गत एक मिनिट, कोणीतरी हा, त्या अंतर्गत आपल्याला उतारे विचारले जातात, तर उतार्याचा सराव आपण या ठिकाणी घेणार आहोत. एक मिनिट, होस्ट थोडी तांत्रिक अडचण आहे.